मित्रांनो, स्वागत आहे आपलं marathiyojna या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, आजच्या या नवीन व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला महाराष्ट्र शासनाची एक योजना आहे, या योजनेचं नाव आहे bal sangopanyojana. या योजनेविषयी मी आपल्याला सविस्तर अशी माहिती देणार आहे. मित्रांनो, या संबंधी मी आपल्याला सर्व अशी माहिती, सविस्तर माहिती आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. या व्हिडिओमध्ये हा अर्ज कशा प्रकारे करायचा, कुठे करायचा व अशा प्रकारची सर्व माहिती मी आपल्याला या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत नक्की सांगणार आहे. चला तर मग बघूयात. मित्रांनो, याच्यामध्ये झिरो ते अठरा वयोगटातील अनाथ, निराश्रित, बेघर व अन्य प्रकारचे अपतित असलेल्या बा बालकांचे संस्थाबाह्य आणि कौटुंबिक वातावरणात संगोपन व्हावे या दृष्टीने bal sangopanyojana ही राबवण्यात येत आहे. याच्यामध्ये मित्रांनो, लाभ कोण कोण घेऊ शकते हे बघूयात. अनाथ किंवा ज्यांच्या पालकांचा पत्ता लागत नाही व जी दत्तक देणे शक्य होत नाही अशी बालके, एक पालक असलेली व फॅमिली क्रिसिसमध्ये असलेली बालके, मृत्यू, घटस्फोट, विभक्तीकरण, परित्याग, विवाहित मातृत्व, गंभीर आजार, पालक रुग्णालयात असणे इत्यादी कारणामुळे विघटित झालेला झालेल्या एक पालक असलेल्या कुटुंबातील बालके, कुष्ठरोग व जन्म ठेपेची शिक्षा भोगत असलेल्या कैद्यांची बालके, एच आय व्ही ग्रस्त बाधित बालके, तीव्र मतिमंद बालके, दोन्ही पालक अपंग आहेत अशी बालके, पालकामधील तीव्र वैवाहिक बेबनाव, अतिहेटाळणी व दुर्लक्ष, न्यायालयीन किंवा पोलीस तक्रार प्रकरणात अशी अपवादात्मक परिस्थितीतील बालके, शाळेत न जाणारे बाल कामगार, कामगार विभागाने सुटका व प्रमाणित केलेले शासनाने मान्यता दिलेल्या स्वयंसेवी संस्थांना गरजू मुलांची निवड करून बालकल्याण समिती पुढे मुलांना हजर करणे आवश्यक राहील. बालकल्याण समितीच्या मान्यतेशिवाय त्या मुलांना बालसंगोपन योजनेअंतर्गत अनुदान दे देण्यात येऊ नये. बालसंगोपन योजनेसाठी बालकांशी बालकांची शिफारस राज्यातील दवाखाने, पोलीस स्टेशन, कारागृह, न्यायालय, कौटुंबिक हिंसाचार कायद्याखालील संरक्षण अधिकारी हे सुद्धा करू शकतील. संबंधित स्वयंसेवी संस्था यांनी या शासकीय कार्यालयाशी सतत संपर्कात राहावे. या शासकीय कार्यालयामुळे एच आय व्ही ग्रस्त बालक, शिक्षा, तुरुंगवास झालेले पालक यांची मुले यांना बालसंगोपन योजनेचा लाभ मिळू शकेल. याच्यामध्ये मित्रांनो, सर्वसाधारण बालकांसाठी या योजनेअंतर्गत दरमहा दरडोई चारशे पंचवीस परीक्षण रुपये अनुदान व स्वयंसेवी संस्थेस रुपये पंच्याहत्तर प्रति लाभार्थी दरमहा अनुदानाची रक्कम मंजूर करण्यात येत आहे. मित्रांनो, अशा प्रकारचा हा या योजनेचा अर्ज आहे आणि या योजनेची सर्व माहिती ही आपल्याला जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी हे आपापल्या जिल्ह्याच्या ठिकाणी असणारे अधिकारी यांच्यातर्फे आपण या योजनेची संपूर्ण माहिती घेऊन अर्ज हा कशा प्रकारे भरून जमा करावायचा आहे हे आपण विचारपूस करू शकतो. याच्यामध्ये बघा, अशा प्रकारचा हा अर्जाचा नमुना आहे. हे आपल्याला अर्ज भरून द्यायचे आहे आणि याला लागणारे जे कागदपत्रे आहेत ते अशा प्रकारचे आहेत मित्रांनो. उत्पन्नाचा दाखला जो आहे तहसीलदारचा लागणार आहे, रहिवासी दाखला, बालकाच्या वयाचा दाखला, प-, प्रतिष्ठित व्यक्तींचे शिफारस पत्र पण याच्यामध्ये लागणार आहेत. एक, अ, फोटो मुलासोबत पालकाचा राहत असलेल्या घरासहित, म्हणजे ज्या ठिकाणी तो लाभार्थी राहत आहे त्या घरासहित त्याचा फोटो घ्यायचा आहे. आधार, आधार कार्ड किंवा मतदान ओळखपत्र, आई वडील हयात नसल्यास मृत्यू प्रमाणपत्र व बँकेचे पासबुक झेरॉक्स, याच्यामध्ये पासबुक हे राष्ट्रीयकृत बँकेचे लागणार आहे व शाळा शिकत असलेले बोनाफाईड हे आपल्याला या अर्जासोबत जोडून द्यावयाचे आहेत. जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी यांच्या ऑफिसवर जाऊन आपल्या आपण सविस्तर अशी माहिती विचार विचारून हे अर्ज भरून देऊ शकता व या योजनेचा लाभ मिळवू शकता. धन्यवाद मित्रांनो.